हॅलो फूडीज, हाय, नमस्कार मंडळी. चव हातांची मध्ये जी आपली नवीन सिरीज चालू आहे प्रेमाची चव, यामध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आणि आज आपण आलेलो आहोत आपल्या नवीन एपिसोडसाठी. असं म्हणतात ना की नवीन सुना जर घरात आला की लोक आधीच अंदाजा लावायला लागतात की बघूया यांचं कधीपर्यंत जमणार आहे वगैरे. पण काही नाती जी असतात ना ती जमवावी लागत नाही, ती आपोआप जुळून येतात. आणि तसंच यांचंही नातं आहे. यांनी एकमेकींना जावा जावा म्हणून नाही स्वीकारलेलं, तर ते एकमेकींना आपली खास जीवाभावाची मैत्रीण म्हणून एकमेकींना स्वीकारलेलं आहे. तर मी त्यांच्याबद्दल काही सांगण्यापेक्षा त्यांनाच विचारूया आणि आपण त्यांच्याशी गप्पा मारूया.
नमस्कार, मी साची जाधव.
नमस्कार, मी आरवी जाधव.
नमस्कार. तुम्ही एकमेकींना म्हणजे केव्हापासून ओळखता आणि तुमची पहिली भेट कुठे झाली होती?
जेव्हा यांचं लग्न ठरलं होतं तेव्हा पहिल्यांदा आम्ही रिसॉर्टला गेलो होतो. उदाहरणार्थ काय, हा 2015 मध्ये.
2015.
तेव्हा आम्ही हिला बोलवलं होतं. तेव्हा ओळख अजिबात काहीच नव्हती. त्याच्यानंतर आम्ही पहिला एक सेल्फी काढला होता दोघींचा, तो अजूनही माझ्याकडे सेव्ह आहे. आणि त्याच्यानंतर जी ओळख होत गेली, व्हॉट्सअपवर बोलत गेलो, ती एवढी वाढली की लग्नाच्या आधी 2 वर्षच आमच्यामध्ये म्हणजे मैत्री निर्माण झाली.
अच्छा, म्हणजे तुमचं अरेंज मॅरेज होतं की लव्ह मॅरेज होतं?
Arrange marriage.
अच्छा, म्हणजे ते बघून नंतर लग्न. अच्छा, म्हणजे म्हणून तुम्हाला 2 वर्षाचा.
2 वर्ष एकत्र आम्ही दोघींनी चॅट खूप सारा गोष्टी म्हणजे शेअर केल्या. आणि
तुमच्यामध्ये असं कामाचं विभाजन वगैरे झालेलं आहे का? म्हणजे तुम्ही कामं कशी वाटून घेता किंवा कसं ऍडजस्टमेंट होतं?
आम्ही कामं अशी वाटून असं नाही घेत, कारण आमच्यामध्ये कसं जे असेल ना काम ते आम्ही करतो. असं नाही की तू केलं पाहिजे किंवा हे काम मी करेन असं नाही आहे. आमच्या घरी आम्ही सगळे असे वर्किंग आहोत, त्याच्यामुळे सगळे कामं जो असेल ना त्याप्रमाणे प्रत्येकजण आपली आपली कामं करतो आणि त्यामुळे आमच्या घरी ऍडजस्ट सारा.
आणि आमच्या घरात 10 मेंबर आहेत, त्याच्यात आम्ही ऍडजस्ट झालोय <laughs> म्हणजे.
तुम्ही मोठे आहात ना, मग तुम्ही हुकूम गाजवता का?
हा, नाही, कधी कधी असं वाटतं हीच माझ्यावर हुकूम गाजवते.
<laughs> नक्की कोण कोणावरती हुकुमशाही आहे?
नाही, असं काही होत नाही.
जनरली आमचं म्हणजे जे नातं आहे ते मैत्रीचंच आहे. आणि कामाचं म्हणाल तर जे काही आमच्यासमोर अवेलेबल, आम्हाला फक्त माहितीये की ही कामं उरकायचीच आपल्याला, की ही तू कर मी कर असं आम्ही काहीही करत नाही. जे आमच्यासमोर आहे ते करत जातो. समजा झाडू मारायचं तर पटकन झाडू उचलून किंवा ही कट्ट्यावरचं सगळं आटपणार असंच. तरी पण
आणि आमच्यामध्ये कसं आम्ही दोघीही सोबत जातो, एकाच ऑटोने जातो. त्याच्यामुळे आमचं असं असतं की कोणी मागे राहता कामा नये, जे असेल ना ते पटापट कामं करायची आणि निघून जायचं. नंतर बाकीची कामं आई करतात.
आणि तुमच्यामध्ये कधी भांडण वगैरे असं काही होतं का?
नाही, जनरली तर नाहीच आठवत आहे. पण कधी जर थोडंसं काही खटका उडाला तरी 5-10 मिनिटं, नंतर आम्ही परत वॉकला रात्री निघून जातो. <laughs> चल येतेच ना वॉकला असं करून निघून जातो.
अच्छा, हे चांगलं आहे की भांडण असं मनामध्ये फार काळ
नाही.
नाही नाही, आमच्यामध्ये असं
ठेवत नाही.
नाही, असं काहीच नाही.
काय नाही होत.
असं आपण कितीही कामाचं अरेंजमेंट केलं की कामं वाटून घेतली आणि तरी पण एक असतं ना की मला हा काम करायचाच नाहीये, मला फार कंटाळा येतो, मग त्यावरून तुमच्यामध्ये कधी वाद वगैरे होतात का?
हं. <laughs> नाही, वाद असे नाही होत. पण आम्हाला माहिती आहे की <laughs> कोणती कामं आवडत नाहीत असं काही. म्हणजे हिला उदाहरणार्थ ओलं खोबरं किसायला खूप कंटाळा येतो. तर खोबरं समोर ठेवणार आणि गायब.
गायब.
पण मग ते मलाच किसावं लागतं.
<laughs>
<laughs> किंवा किंवा असं अजून एक काम आहे
असंच ह्यांचं पण काहीतरी असेल.
त्यांचं
मला माहिती आहे हिचं, की समजा मेथीची भाजी आहे ती ठेवणार आणि 1-2 पानं हे करणार आणि <laughs>
निघून जाणार. <laughs> म्हणजे ते तुम्ही समजून जायचं की ही भाजी आता आपल्यालाच बनवायची आहे, असं म्हणजे तुम्ही एक हिंट देता एकमेकींना.
हां. आणि अजून एक सांगायचं म्हणजे ती एवढा बोलतो ना आपण मराठी भाषेत भांड्यांचा खटारा घासेल, पण तिला झाडू मारायला खूप कंटाळा.
<laughs> झाडू मारायला मलाही खूप कंटाळा येतो.
<laughs>
मला भांडी द्या, पण झाडू मारायला कोणी सांगितलं ना तर फार कंटाळा येतो.
मग ते झाडूचं काम माझ्यावरच आहे.
माहित नाही का? म्हणजे ते काम तुम्ही घेतलेलं आहे.
मग घरातलं केर काढणं माझ्यावरच आहे.
अच्छा, म्हणजे
मी कितीही भांडी घासू शकते नॉनस्टॉप.
<laughs>
<laughs> बरं आहे.
तसं यांना चपाती करण्याचा खूप कंटाळा येतो
नकाशे म्हणतात की काय यांचे? <laughs> कारण की बऱ्याच जणांचा हा प्रॉब्लेम असतो की चपात्या अशा नीट होत नाही किंवा कडक होतात, नकाशे बनतात.
असं घरी माहेरी पण जॉईंट फॅमिली असल्याने माझ्यावर वेळच नव्हती आली. घरी वहिनी होती, नंतर इकडे सासू, नंतर ही आली, नणंद आहे, त्याच्यानंतर मला वाटेल माझी मुलगी आहे.
<laughs> मग तुम्ही एकदम म्हणजे तुम्ही तयारीतच आहात की आपण चपाती करणार नाही म्हणजे नाही.
<laughs> तसं करतो आम्ही, सकाळी चपात्या मिळूनच करतो. ही लाटते आणि मी शेकवते.
आणि मेन असा तुम्हाला गप्पा मारण्यासाठी जो वेळ मिळतो तो कधी असतो?
तो तेव्हाच तेव्हाच मिळतो चपात्या करताना सकाळी जवळजवळ अर्धा पाऊण तास मिळतो.
चपाती करताना.
अच्छा.
आणि त्याच्यानंतर एक रात्री वॉक न विसरता.
बस.
अच्छा, वॉक करताना आणि चपात्या करताना तुम्ही गप्पा मारता.
हा, वेळ मिळेल.
जर तुम्हाला एकमेकींबद्दल सांगायचं झालं एका शब्दामध्ये की तुम्हाला एकमेकींबद्दल काय फील होतं, तर तुम्ही एका शब्दात कसं मांडाल?
जर सासरी आलोय असा विचार केला तर एक घर म्हणून मी हिच्याकडे बघेन एका दृष्टीने, की आणि शेअर करणारा एक कट्टाच आहे, काहीही मी शेअर करू शकतो. आणि येताना भाजी उद्या कुठली करायची हा प्रश्न असतोच, <laughs> हे असतंच आणि हिचा मेसेज असतोच असतो.
मला विचाराल तर मी म्हणेन की आधार, कारण मी या घरात आली ना त्यावेळेस मी कोणालाच एवढी ओळखत नव्हती. अरेंज मॅरेज असल्यामुळे मिस्टरांशी पण इतकं बोलणं नव्हतं, तेवढं मी ह्यांच्याशी बोलते आणि शेअर करते. तसं बघायला गेलं तर त्या माहेरी गेल्या तर मला अजिबात करमत नाही. <laughs> आम्ही एकमेकाला कंटिन्यू कॉल करतो, मेसेजेस करतो की कधी येणार कधी येणार, हे आमचं असं चालूच असतं.
आणि गणपती आमच्याकडे म्हणजे मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो आणि आम्ही गावाला जातो 8 दिवस, तेव्हा आमची जी शॉपिंग असते साड्यांची ती आम्ही सोबतच करतो. म्हणजे काहीही असो ते गणपतीचं किंवा, पण गणपती सण आम्ही जेव्हा गावाला जातो तेव्हा हिचं काम ती आवडीचं करतेच, एवढा मोठा भांड्यांचा खटारा. <laughs>
तर आपण यांच्याबरोबर आता खूप गप्पा मारलेल्या आहेत आणि तुम्ही तर पाहिलेलं असेल की ह्या जावा नाहीत तर ह्या मैत्रिणी आहेत किंवा तुम्ही यांना बहीणही बोलू शकता. आणि ह्यांचं तर आपण बघितलेलं आहेच प्रेम किती आहे एकमेकांबद्दल. आपल्याला हे विचारून घ्यायचं आहे की ह्या नक्की आता बनवणार काय आहेत.
आम्ही एक स्पेशल पदार्थ बनवणार आहोत, तो तुम्ही टेस्ट करून बघा. तर तुम्हाला त्या पदार्थाचं नाव हीच सांगेल.
KesarKalakandBarfi. चला बनवूया.
ठीक आहे, मग आपण आता वेळ न घालवता आपण आता केसर कलाकंद बर्फीला सुरुवात करूया.
पिठी साखर 1 वाटी, 200 ग्रॅम पनीर, अमूल दूध पावडर 1 वाटी आणि अर्धी वाटी कोकोनट, ग्रेटेड वाला कोकोनट. आता हे आपण पूर्ण सगळे मिक्स करून घेऊया. हे आपण मिक्स केलंय. आता आपण हे सगळं मिक्सरला लावूया. हे मिश्रण आता आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेलं आहे. हे आता आपण मळून घ्यायचंय. ह्यामध्ये आपण केसरवाला दूध थोडं थोडं करून टाकायचं आहे.
ही फेवरेट आहे वाटतं तुमच्या जाऊबाईंची.
हो, मिठाई खूप आवडते.
तुम्ही एकदम अच्छा, त्यांच्यासाठी स्पेशल असं तुमचं प्रिपरेशन चालू आहे मिठाईचं.
स्वीटमध्ये काहीही आवडतं, पण ते पाहिजेच. तुम्ही यामध्ये तुम्हाला पाहिजे असेल तर थोडीशी वेलची पण टाकू शकता.
हा, वेलचीमुळे त्याचा जरासा स्वाद येतो ना.
त्याला मस्त स्वाद येतो, सुगंध.
आता तिचा थोडा रंग पण बदललाय ना आता केसरमुळे, ती अशी थोडीशी पिवळसर दिसते.
हो, थोडंसं तूप द्या. असे याचे गोळे करून घेऊया. असे लांबट गोळे करून घ्यायचे. तुम्हाला पेढे पाहिजेत तर तुम्ही पेढ्या टाईप पण करू शकता. ओ जरा पोलपाट आणा. पेपर ठेवा ना इथे, इथे बटर पेपर ठेवा. हा गोळा असा याच्यामध्ये ठेवायचा. याच्यामध्ये थोडंसं ड्रायफ्रुट्स आपण टाकूया
आणि थोड्याशा गुलाबाच्या पाकळ्या.
आणि हे असं रोल करायचं. असा एक रोल आपला रेडी झाला आहे. आता याला आपण फ्रीजमध्ये ठेवूया. त्याच्या अगोदर आपला दुसरा एक गोळा आहे तो करून घेऊया. मी एका रोलची बर्फी केले, एका रोलची मी पेढे बनवते. असा एक गोल करून घ्यायचंय. तुम्हाला ज्या पद्धतीने पाहिजे त्या पद्धतीने. मी अशा पद्धतीने करते.
या पेढ्याला आपण वेगवेगळ्या पद्धतीने डेकोरेशन करू शकतो. इथे मी ड्रायफ्रुट्स घेतलेले आहेत आणि गुलाबाची पाकळी घेतलेली आहे. अशा प्रकारे तुम्ही वेगवेगळ्या ड्रायफ्रूटचा वापर करू शकता.
अशा पद्धतीने सगळे पेढे करून घ्यायचे आहेत.
खूप सुरेख दिसतंय ना.
हो, डेकोरेशन एकदम छान.
दिवाळीसाठी सुद्धा ही डिश खूपच छान आहे, आम्ही ट्राय केलेली आहे.
बाहेरून विकत आणण्यापेक्षा हे घरच्या घरी आणि आपल्या हाताचं. तुम्हाला कशा पद्धतीने ते पाहिजे त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. तुम्हाला कमी गोड पाहिजे तर तुम्ही कमी गोड करू शकता, कसेही तुम्ही बनवू शकता. आणि लहान मुलांसाठी तर खूपच छान आहे, घरच्या घरी मिठाई आपण हे करू शकतो.
अशा प्रकारे आपण हे सर्व पेढे करून घेतलेले आहेत. तुम्ही नक्की ट्राय करून बघा.
थोडा वेळ आपण 10 मिनिटासाठी आपण हे फ्रीजमध्ये ठेवूया. 10 मिनिटं झालेली आहेत. आता याला आपण थोडंसं शेप देऊया आणि याचे आपण तुकडे करून घेऊया. हे बघा, हे अशा प्रकारे
खूप सुरेख दिसतंय.
घेऊ नका तुम्ही.
आता आपण याला चांदीचा वर्ख लावून घेणार आहोत. म्हणजे जशी तुम्हाला दुकानात बघायला मिळते तशीच.
खूप सुरेख दिसते आहे, टेम्पटिंग एकदम.
अशा प्रकारे आपण बाकीच्या बर्फींना सुद्धा चांदीचा वर्ख लावून घेणार आहोत. आता या बर्फीला आपला चांदीचा वर्ख लावून झालेला आहे.
आपले पेढे पण रेडी आहेत.
वा, मस्त.
टेस्ट करून बघा ना.
खूप मस्त झालेली आहे. कलाकंद माझा फेवरेट आहे, खूप आवडतो मला कलाकंद खायला. आणि हा खूपच सॉफ्ट झालेला आहे, मस्त फ्रेश आहे एकदम. तर खरंच तुम्ही बनवलेली जी कलाकंदची KesarKalakandBarfi खरंच मस्त होती. आणि कलाकंदचा पेढा <laughs> खरंच खूप छान झालेला आहे.
Thank you.
तुम्ही पण खा. खरंच खरंच खूपच सुंदर झालेली आहे ही कलाकंदची बर्फी, खूप छान आहे. तुम्ही पण नक्की घरी ट्राय करून बघा, तुमच्या घरातले एकदम खुश होणार आहेत ही बर्फी खाऊन, एवढी ही छान लागते आहे. तर तुम्ही पण घरी नक्की ट्राय करा, खूपच छान आहे. Thank you.
Thank you.
Thank you.
Thank you.
खरंच यांनी बनवलेली जी बर्फी होती ना ती अप्रतिम झाली होती आणि ती टेस्टलाही खूप छान लागली होती. मला नक्की खात्री आहे की तुम्हाला पण ही बर्फी नक्की आवडणार आहे, तर तुम्ही घरी नक्की ट्राय करून बघा. आणि ही जी बर्फी आहे ना ती लहान मुलांसाठी पण खूपच छान आहे. घरामध्ये काही फंक्शन असेल, कोणी पाहुणे वगैरे आले तर जर पटकन असं काहीतरी गोड बनवायचं असेल आणि काहीतरी वेगळं हवं असेल तरीही तुम्ही ही बर्फी बनवून देऊ शकता. आणि ती इतकी छान बनते, लवकर बनते, काहीही त्याला जास्त त्रास नाहीये, काही नाही, एकदम झटपट पटापट बनणारी ती बर्फी आहे. तर तुम्ही पण ती नक्की ट्राय करून बघा, खरंच खूप छान लागते. आणि मी असं पाहिलेलं आहे की असं बऱ्याच कमी ठिकाणी बघायला मिळतं की जावा जावा ह्या अशा बहिणींसारख्या राहतात. आणि हे नातं आज आपल्याला इथे पाहायला मिळालेलं आहे. चव हातांची मध्ये आपण अशा एका नात्यांना भेटलोय की ज्यांच्यामध्ये बहिणीसारखं मैत्रिणीसारखं प्रेम आहे, जे छोट्या छोट्या क्षणांमधून तो बॉन्ड जो आहे तो स्ट्रॉंग होत गेलेला आहे. आणि खरंच एकमेकांना समजून घेतलं तर कुठलंही नातं आहे ते खूप छान होऊ शकतं, त्याचं हे एक उत्तम उदाहरण आहे. आणि तुमचं हे नातं असंच पुढेही चालू राहोत, असेच आनंद खोडकरपणा तुमच्यामध्ये कायम असू दे, हीच माझ्याकडून तुम्हाला शुभेच्छा आहे.
धन्यवाद.
आणि हे तुमचं नातं शेवटपर्यंत असंच राहो हीच मनापासून सदिच्छा.
Thank you.
आणि तुम्ही वेळात वेळ काढून आलात, आमच्याशी गप्पा मारल्यात, प्रेक्षकांना इतकी छान अशी डिश करून दिली, त्याबद्दल खरंच तुमचं मनापासून धन्यवाद.
Thank you.
आणि आमच्या चॅनलकडून तुम्हाला हे छोटंसं गिफ्ट.
Thank you.
तुम्हाला पण.
Thank you.
Most welcome. आणि तुम्ही असंच एकमेकींना साथ देत पुढचंही आयुष्य काढाल याची मला नक्की खात्री आहे. तुमच्याकडे बघूनच वाटतं की तुम्ही एकत्रच राहणार आहात. आणि लोक व्हॅलेंटाईन्स डे आपले हजबंड बरोबर वगैरे सेलिब्रेट करतात, पण मला असं वाटतं की तुम्ही तर नक्की एकमेकींबरोबरच करत असाल.
आम्हाला एक सांगावं असं वाटतं की जर आम्हाला खूप कंटाळा आला ऑफिसचा वगैरे तर आम्ही बंक मारतो आणि मूवीला जातो.
आमच्या दोघींचे मिस्टर, दोघे भाऊ जेव्हा बाहेर मित्रांबरोबर फिरायला जातात त्यावेळेस आम्हाला इतका फरक पडत नाही. आम्ही आमची एन्जॉयमेंट घरीच करतो. त्याच्यामुळे नवरे नसतील तरी चालतं, पण ह्या पाहिजेत.
आणि मला अजून एक सांगावं असं वाटतं की संध्याकाळी 6 वाजले ना, माझं ऑफिस 6:15 सुटतं. 6 वाजता बरोबर हिचा कॉल येणार आणि नाही आला तर असं वाटतं की काय झालं, हिला बरं नाही किंवा काय नाही, असं 6ला वाटतंच वाटतं. मग मी थोड्या वेळाने लगेच कॉल बॅक करते. म्हणजे 6चा कॉल रोज असतोच असतो.
आमचा 6चा कॉल हा कॉमन असतो. निघालात की नाही किंवा निघालीस की नाही, हा कॉल हा असतोच आमचा.
असं 6 ते 6:30 दरम्यान असतोच असतो.
किंवा मग ट्रेन मिळाली की नाही, ट्रेनला लेट झालं किंवा घरी पोचलात की नाही, हा मेसेज किंवा कॉल हा असतोच असतो.
म्हणजे म्हणजे ते असं म्हणतात ना,
2 लाईन जास्त झाले.
म्हणजे असं म्हणतात ना की आपण एखादा बॉयफ्रेंड किंवा एखादा नवरा असतो त्याला आपण डेलीचे अपडेट देत असतो की बाबा मी इथे आहे, मी इथे पोचली आहे, मी आता निघाली आहे. ते जर तुम्हाला करायचं झालं तर ते तुम्ही एकमेकींना करता, एकमेकींना करतो.
एकमेकींना आम्ही करतो. असं नाही की
कॉल नाही जमला तर मेसेज तरी की निघालात का, बस
हा
अच्छा,
असतोच याचा.
हे एक असतो. नाहीतर मग आम्हाला असं वाटतं की कोणतरी आजारी आहे किंवा काहीतरी प्रॉब्लेम झालाय. हे आमच्यामध्ये एक कॉमन आहे आणि ते आम्ही कंटिन्यू ठेवलंय गेली 10 वर्ष. आम्ही हे बंद नाही केलंय. त्याच्यामुळे आम्हाला भांडण हा प्रकार आठवतच नाही.
जास्त आठवत नाही. अच्छा,
आणि अजून एक, आज रोज डे आहे, तर Happy rose day.
बापरे! Thank you.
मला ठीक आहे, तुम्ही एकमेकींना देता हेच खूप मोठी गोष्ट आहे आणि तुमच्यातलं हे प्रेम असंच कायम टिकून राहू देत हीच माझी बाप्पांच्या चरणी पण प्रार्थना आहे.
एकच आहे.
आणि असंच तुम्ही हसत खेळत तुमचं पूर्ण आयुष्य जगा, हीच सदिच्छा. आणि असाच मोडवरती आपण आपला हा एपिसोड इथेच संपवतो आहोत. आणि खरंच तुमच्याबरोबर बोलून खूप मजा आलेली आहे आणि खरंच तुमच्यामधलं जे प्रेम आहे ते पण खूप छान आहे आणि ते असंच राहू देत. तर अशाच नवनवीन रेसिपी घेऊन आपण पुन्हा भेटूया आपल्या नवीन भागामध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय, नमस्कार,
नमस्कार.
बाय.
बाय.